केंद्रीय निवडणूक आयोग आगामी लोकसभा निवडणुकीसह काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचं वेळापत्रक आज दुपारी 3 वाजता करणार जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना पत्र लिहून विकसित भारताच्या निर्मितीकरिता सूचना देण्याचं केलं आवाहन. पंतप्रधानांच्या निवडणूक प्रचारानं घेतला वेग. तेलंगणा तसंच कर्नाटकात आज होणार प्रचारसभा. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या 11 महिन्यांमध्ये देशाच्या निर्यातीनं गाठला उच्चांकी स्तर. व्यापार तोट्यात 38% घट. जागतिक स्तरावरच्या ई वाहन उत्पादकांना आकर्षित करण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं ई वाहन धोरण केलं संमत. पंतप्रधान सूर्याघर मोफत वीज योजनेकरिता महिनाभरात देशभरातून 1 कोटीहून अधिक कुटुंबियांनी नोंदणी केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं अभिनंदन. देशातली पहिली LNG आधारित सार्वजनिक बससेवा राज्यात होणार सुरू. बसगाड्यांचे डिझेलमधून LNG मध्ये रूपांतरण करण्याच्या प्रक्रियेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. शेतकऱ्यांच्या 1,60,000 रुपयांपर्यंतच्या कर्जासाठीचं मुद्रांक शुल्क माफ करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. आणि ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत भारताच्या लक्ष्य सेनची उपांत्य फेरीत प्रवेश. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. पाहुयात बातम्या विस्तारानं. केंद्रीय निवडणूक आयोग आगामी लोकसभा निवडणूक आणि काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचं वेळापत्रक आज जाहीर करण्याची शक्यता आहे. आज दुपारी 3 वाजता नवी दिल्ली इथं वार्ताहर परिषदेत निवडणूक आयुक्त निवडणुकीच्या तारखा जाहीर करतील अशी माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. या तारखा जाहीर झाल्यानंतर ताबडतोब देशभरात आचारसंहिता लागू होईल. 2 नव्या निवडणूक आयुक्तांनी पदभार स्वीकारल्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी नवीन निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू यांच्यासोबत चर्चा केली. त्यानंतर संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या निवडणुकांच्या घोषणेसंदर्भात पत्रकार परिषद घेण्याची घोषणा निवडणूक आयोगानं केली आहे. विद्यमान 16व्या लोकसभेचा कार्यकाल हा 16 जून रोजी समाप्त होत आहे. या लोकसभेकरिता 2019मध्ये 10 मार्च रोजी निवडणुकीची घोषणा करण्यात आली आणि एप्रिल आणि मे महिन्यामध्ये 7 टप्प्यांमध्ये त्यासाठी मतदान घेण्यात आलं होतं. तर 23 मे रोजी निकाल घोषित झाले होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना पत्र लिहून विकसित भारताच्या निर्मितीकरिता सूचना देण्याचं आवाहन केलं आहे. भारतीय नागरिक आणि केंद्रातल्या सरकारमधील संबंध हे आता एक दशकपूर्ती वर्ष साजरं करत आहे. देशातल्या 140 कोटी लोकांसोबत असलेला विश्वास, सहकार्य आणि समर्थनाच्या आधारे असलेले हे संबंध माझ्यासाठी किती महत्त्वपूर्ण आहेत हे शब्दात सांगता येणं शक्य नाही, असं त्यांनी या पत्रामध्ये म्हटलं आहे. देशवासियांच्या जीवनामध्ये गेल्या 10 वर्षात आलेला सकारात्मक बदल हाच आमचा सर्वोच्च ठेवा आहे. प्रत्येक धोरण आणि प्रत्येक निर्णयाच्या माध्यमातून गरीब शेतकरी, युवक आणि महिलांच्या जीवनस्तराला उंचावण्यासाठी आणि त्यांना सबल करण्यासाठी कटिबद्ध असलेल्या आम्ही जे प्रामाणिक प्रयत्न केले त्याचे सकारात्मक परिणाम आपल्या समक्ष आहेत. विविध योजना केवळ आणि केवळ यशस्वी होऊ शकल्या कारण आपल्या सर्वांचा विश्वास आमच्यासोबत होता. आपली समृद्ध अशी संस्कृती आणि परंपरांना सोबत घेऊन देश जे मार्गक्रमण करीत आहे त्यावर प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. देशवासियांनी दाखविलेल्या विश्वासामुळेच जीएसटीची अंमलबजावणी, कलम 370 हटवणं, त्रिवार तलाक, नारी शक्ती वंदन अधिनियम तसंच संसदेच्या नव्या इमारतीची उभारणी असे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आम्ही हयगत केली नाही, असंही ते म्हणाले. लोकसहभाग आणि लोकसहकार्य यामध्ये लोकशाहीचं स्वत्व आहे. आपण दाखविलेला विश्वास आणि सहकार्यामुळेच आम्ही मोठे निर्णय घेऊ शकलो. त्यामुळेच विकसित भारताच्या ज्या संकल्पाला अनुसरून देश पुढे मार्गक्रमण करत आहे त्याकरिता देशवासियांचे आशीर्वाद आणि सहकार्य कायम मिळत राहील. राष्ट्रनिर्मितीसाठीच आमचे प्रयत्न अथकपणे अविरत सुरूच राहतील, ही मोदींची गॅरंटी आहे, असं ते म्हणाले. देशवासियांचे आशीर्वाद आणि सहकार्य कायम मिळत राहतील, राष्ट्रनिर्मितीसाठीचे आमचे प्रयत्न अथकपणे अविरत सुरूच राहतील, ही मोदींची गॅरंटी आहे, असा विश्वासही त्यांनी या पत्रामध्ये व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकसभा निवडणुकीसाठीच्या प्रचाराला वेग आला असून आज त्यांच्या तेलंगण आणि कर्नाटकात प्रचारसभा होत आहेत. तेलंगणाच्या दौऱ्यात पहिली जनसभा नगर कुर्नूल या जिल्ह्यात होणार आहे. त्यानंतर ते कर्नाटकातल्या कलबुर्गी इथं नागरिकांना संबोधित करणार आहेत. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या 11 महिन्यांमध्ये भारताच्या निर्यातीनं ऐतिहासिक स्तर गाठला आहे. गेल्या फेब्रुवारी महिन्यात निर्यातीत अभूतपूर्व वाढ झाली. फेब्रुवारी महिन्यातल्या निर्यातीनं 41 अब्ज 40 कोटी डॉलरचा उच्चांक गाठला. एप्रिल ते फेब्रुवारी या दरम्यान एकूण वस्तू निर्यात 709 अब्ज 81 कोटी डॉलर इतकी झाली. या काळात व्यापार तोट्यात 38% घट झाली आहे.
देशात होत असलेल्या सुधारणा तळागाळापर्यंत पोहोचाव्यात यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यात अधिक चांगल्या समन्वयाची गरज आहे, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं आहे. त्या खासगी वृत्तवाहिनीनं आयोजित केलेल्या परिषदेत काल बोलत होत्या. सध्या देशातली थेट परकीय गुंतवणूक उच्चांकी पातळीवर आहे आणि भविष्यात त्यात आणखी वाढ होण्याचा अंदाज आहे, असं त्यांनी सांगितलं. निवडणूक रोखे योजना पूर्वीच्या प्रणालीपेक्षा चांगली होती, असं सीतारामन म्हणाल्या. नागरिकत्व सुधारणा कायदा ही भारताची अंतर्गत बाब आहे, असे काल परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी सांगितलं. या कायद्यामुळे मानवी हक्कांचं समर्थन होतं, राज्यविहीनतेचं निराकरण होतं. ही बाब लक्षात घेऊन भारताच्या हितचिंतकांनी या कायद्यामागच्या हेतूचं स्वागत केलं पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. अल्पसंख्याकांनी या कायद्याची भीती बाळगू नये, तसंच संकटात सापडलेल्यांना मदत करणाऱ्या या प्रशंसनीय उपक्रमाबद्दल मतपेटीचं राजकारण करणाऱ्यांनी काहीही बोलू नये, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. जम्मू आणि काश्मीर लिबरेशन फ्रंट या संघटनेला केंद्र सरकारनं पुढील 5 वर्षांसाठी बेकायदा संघटना म्हणून घोषित केलं आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवाद आणि फुटीरतावादाला खतपाणी घालण्याच्या कारवायांमध्ये ही संघटना गुंतली आहे. देशाची सुरक्षा, सार्वभौमत्व आणि एकात्मतेला आव्हान देणाऱ्या कोणीही याविरोधात कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
10 लाखांची लॉटरी मला? वाव!
फसव्या ऑफर्स पासून सावधान.
RBI सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. भारताला ई वाहनांचं उत्पादन केंद्र म्हणून प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं ई वाहन धोरणाला मंजुरी दिली आहे. जागतिक स्तरावरच्या ई वाहन उत्पादकांकडून या क्षेत्रात गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी हे धोरण तयार करण्यात आलं आहे. या धोरणाअंतर्गत ई वाहनांचे व्यावसायिक उत्पादन सुरू करण्यासाठी उत्पादकांना 3 वर्षाचा कालावधी देण्यात आला आहे. किमान गुंतवणूक 4150 कोटी रुपये आवश्यक असून कमाल गुंतवणुकीसाठी कोणतीही मर्यादा घालण्यात आलेली नाही. या धोरणामुळे भारतीय ग्राहकांना अत्याधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध होईल, तसंच शहरांमधलं वायू प्रदूषणही कमी होणार आहे.
पंतप्रधान सूर्या घर मोफत वीज योजनेकरिता 1 कोटी कुटुंबियांनी नोंदणी केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे. सौर ऊर्जा निर्माण करणारी ही योजना सुरू करून 1 महिना झाला असून त्यासाठी 1 कोटीहून अधिक कुटुंबियांनी नोंदणी केली आहे. या योजनेसाठी देशभरातून नोंदणीचा ओघ सुरूच असून आसाम, बिहार, गुजरात, महाराष्ट्र, ओदिशा, तामिळनाडू आणि उत्तर प्रदेशातून प्रत्येकी 5 लाखाहून अधिक नोंदणी झाली असल्याचं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. या योजनेमुळे कुटुंबाच्या विद्युत खर्चात पुरेशी कपात होण्यास मदत होत आहे. त्याचवेळी वीज निर्मितीलाही पाठबळ मिळत आहे. यामुळे पर्यावरणाच्या जीवनशैलीचा स्तर उंचावण्यास मदत होत आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. 19 लाखांहून अधिक EVM गहाळ झाल्याची शंका आणि निवडणुका घेण्यासाठी बॅलेट पेपरचा वापर करणं अशा 2 रीट याचिका सर्वोच्च न्यायालयानं काल फेटाळून लावल्या आहेत. 19 लाख गहाळ EVM प्रकरणी अशा शंका आणि आरोप पूर्णपणे निराधार असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. आणि हे प्रकरण भारत निवडणूक आयोगाच्या बाजूनं निकाली काढलं. याचसोबत लोकप्रतिनिधी कायदा 1951चे कलम 61 अ बाजूला सारून बॅलेट पेपर वापरून निवडणुका घेण्यासंदर्भातली आणखी एका याचिकेवर सुनावणी करण्यास न्यायालयानं नकार दिला आहे. केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायुमंत्री हरदीप सिंग पुरी यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत इथेनॉल 100 या पर्यायी वाहन इंधनाचा प्रारंभ करण्यात आला. देशाच्या शाश्वत आर्थिक विकासामध्ये इथेनॉल 100 सारखं हरित इंधन महत्त्वाची भूमिका बजावेल, असं हरदीप सिंग पुरी यावेळी म्हणाले. स्वच्छ आणि हरित इथेनॉल 100 हा गॅसोलीनसाठी उत्तम पर्याय आहे. त्याचबरोबर कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी हे हरित इंधन मदत करेल, असं सांगत हवामान बदलाचे परिणाम कमी करण्यासाठी आणि हवेची गुणवत्ता सुधारण्यास हातभार लावेल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. प्रायोगिक तत्वावर महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू आणि दिल्लीत किरकोळ विक्री केंद्रांवर हे इंधन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. 19 लाखांहून अधिक EVM गहाळ झाल्याची शंका आणि निवडणुका घेण्यासाठी बॅलेट पेपरचा वापर करणं अशा 2 रीट याचिका सर्वोच्च न्यायालयानं काल फेटाळून लावल्या. 19 लाख गहाळ EVM प्रकरणी अशा शंका आणि आरोप पूर्णपणे निराधार असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे आणि हे प्रकरण भारत निवडणूक आयोगाच्या बाजूनं निकाली काढलं. याचसोबत लोकप्रतिनिधी कायदा 1951चे कलम 61 अ बाजूला सारून बॅलेट पेपर वापरून निवडणुका घेण्यासंदर्भातली आणखी एका याचिकेवर सुनावणी करण्यासही न्यायालयानं नकार दिला आहे.
देशातली पहिली LNG आधारित सार्वजनिक बससेवा राज्यात सुरू होत असून राज्य परिवहन मंडळाच्या 5000 डिझेल बसगाड्या आता लिक्विफाईड नॅचरल गॅस या इंधनावर धावणार आहेत. या बसगाड्यांचं डिझेलमधून LNGमध्ये रूपांतर करण्याचा प्रारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काल करण्यात आला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात 2 LNG रूपांतरित बसचा काल शुभारंभ करण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी यावेळी या बसची पाहणी करून माहिती घेतली. या कार्यक्रमाला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, ST महामंडळाचे उपाध्यक्ष माधव कुसेकर उपस्थित होते. परभणीच्या मानवत तालुक्यातल्या पोहंडूळ इथं 2700 लोकवस्ती असलेल्या गावात पाण्याचा स्रोत नसल्यामुळे नागरिकांनी पाण्यावाचून शेतात राहावं लागत होतं. ते वर्षानुवर्ष खाजगी लोकांकडून विकत पाणी घेऊन जीवन जगत होते. संपूर्ण गावात खाजगी जलवाहिन्यांचं जाळं पसरलं होतं. मात्र केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन योजना गावात राबविल्यानंतर गावातली परिस्थितीच बदलून गेली.
त्या लोकसंख्येच्या एवढी मोठी लोकसंख्या असल्यामुळं आणि त्याच्या अगोदर जलजीवन मिशनच्या अगोदरची परिस्थिती ग्रामपंचायतची आणि गावाची फार वाईट होती. कारण पाणी महिलांना पाणी बाहेरून आणावं लागत होतं, प्रायव्हेट कनेक्शन होते, त्यांच्या माध्यमातून पाणी आणावं लागत होतं. म्हणजे ते पाणी नसल्यामुळं गावकऱ्यांची, ग्रामस्थांची आणि महिलांची हेळसांड होत होती. परंतु केंद्र शासनाने जलजीवन मिशनची योजना जी चालू केली आणि आमच्या ग्रामपंचायतनं तिचा पाठपुरावा करून ते म्हणजे लवकरात लवकर आम्ही काम मार्गी लावण्याचं काम केलं आणि तेव्हापासून म्हणजे 1 जानेवारीपासून आमच्या गावामध्ये जलजीवन मिशनचं पाणी रेग्युलररित्या चालू आहे.
जलजीवन मिशन योजनेमुळे आता प्रत्येक घरी नळजोडणी झाल्यानं नियमित पाणी पुरवठा होत असून शुद्ध पाणी मिळत आहे. जलजीवन मिशन योजनेच्या निधीतून गावात अंतर्गत पाईपलाईन टाकून गावातल्या एकूण 525 घरं आहेत. त्या प्रत्येकी घरी नळजोडणी देऊन पाणी वाया जाणार नाही यासाठी तोटी बसवण्यात आली आहे.
गावाची खूप सुधारणा झाली आहे. आम्हाला वेळोवेळी पाणी मिळत आहे आणि पाणी मिळाल्यामुळे आमची आर्थिक परिस्थिती पण चांगली झाली आहे कमी ह्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, आमचा वेळ पण वाचत आहे. आणि जेव्हापासून आम्ही कनेक्शन, जलजीवनचे कनेक्शन गावामध्ये आले तेव्हापासून आम्ही खूप आनंदी आहोत आणि आम्हाला असे आभार माना वाटतात की ग्रामपंचायतचे.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
कमी व्याजाने लोन पाहिजे ते देखील ॲपने. वा, बसला. अनोळखी ॲप पासून बचाव करा.
RBI सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. मोदी सरकारच्या कार्यकाळात ग्राहक खरोखरच राजा झाला आहे असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी केलं. मुंबईत सिप्स इथं भारतरत्न मेगा CFC केंद्रात आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. आत्मनिर्भर भारताचं लक्ष्य गाठण्यासाठी सर्व लॉजिस्टिक साधनं आणि तंत्रज्ञानाची आखणी होत आहे असं ते म्हणाले. पंतप्रधानांच्या हस्ते मेगा CFC केंद्राचं उद्घाटन काही दिवसांपूर्वीच झालं होतं. या उद्घाटनाद्वारे पंतप्रधानांनी नव्या भारताचा ठळक आणि स्पष्ट संदेश जगाला दिला आहे असं गोयल यांनी यावेळी सांगितलं. मोदी सरकारनं वस्तूंचे दर स्थिर राहावेत या दृष्टीनं अनेक उपाययोजना केल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. GEM पोर्टलनं भ्रष्टाचाराविरोधातला लढा मजबूत केलाच आहे त्यांनी यावेळी सांगितलं. निवडणूक रोख्यांची खरी बाजू आता देशाला समजली आहे असं खासदार राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान ठाणे जिल्ह्यात भिवंडी इथं पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. CBI, ED, आयकर विभागाकडून कॉर्पोरेट कंपन्यांवर दबाव टाकून ही वसुली केली जाते असा आरोप त्यांनी केला. काही कंपन्यांना राष्ट्रीय महामार्ग, रस्ते, बोगद्यांचं कंत्राट दिलं जातं. हा गंभीर गुन्हेगारीचा प्रकार असून राष्ट्रद्रोह आहे असं ते म्हणाले. हिंदुस्थानच्या इतिहासातल्या सर्वात मोठ्या भ्रष्टाचारात पंतप्रधानांचा हात आहे असा आरोप त्यांनी यावेळी केला. सर्व सरकारी यंत्रणांचा भाजपा शस्त्रासारखा वापर करत आहे अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री स्मृती इराणी यांनी मुंबईत विकसित भारत सदिच्छा दूतांच्या बैठकीत केंद्र सरकारच्या 10 वर्षाच्या कामगिरीवर प्रकाश टाकला आहे. रिफॉर्म, परफॉर्म, ट्रान्सफॉर्म, इन्फॉर्म या चतुर्सूत्रीनं विकसित भारताची मुहूर्तमेढ घातली आहे असं काल त्यांनी स्पष्ट केलं आहे. पंतप्रधान मोदींच्या कार्यकाळात महिला उद्योजकतेत वाढ झाली आहे आणि त्यांना विविध बँक योजनांच्या समान संधी उपलब्ध झाल्या आहेत असं त्या म्हणाल्या. विकसित भारताचे सदिच्छा दूत होण्याचं आवाहन त्यांनी सर्वांना केलं आहे.
विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी लागाव्यात, सहकार्याची वृत्ती, नेतृत्व गुण यांचा विकास व्हावा या दृष्टीनं राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी शनिवारी आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवला जाणार आहे, असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं. या उपक्रमाअंतर्गत प्राणायाम, योग, ध्यानधारणा, आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्व, दैनंदिन जीवनातलं वित्तीय व्यवस्थापन, आरोग्य रक्षण, रस्ते सुरक्षा, नातेसंबंध हाताळण्याचं कौशल्य इत्यादी विषयांची नवीन पद्धतीनं ओळख करून दिली जाणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विस्तार होत असून गेल्या काही वर्षात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विस्तार होत असून गेल्या काही वर्षात संघाच्या शाखांमध्ये वाढ झाली आहे. 60% शाखा विद्यार्थ्यांच्या असून युवा वर्ग संघाच्या कार्यात सक्रिय आहे, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरसंघचालक डॉक्टर मनमोहन वैद्य यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अखिल भारतीय प्रतिनिधी सभा आजपासून नागपुरातील रेशीमबाग इथल्या स्मृती मंदिर परिसरात सुरू झाली. त्यावेळी झालेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दर 3 वर्षानंतर संघाचे प्रतिनिधी शाखांमधून निवडले जातात. हे संघाच्या निवडणुकीचं वर्ष आहे, असंही वैद्य म्हणाले. महिलांचा सहभाग वाढावा, त्यांच्यात राष्ट्रीय जागृती वाढावी यासाठी महिला समन्वय समिती आणि राष्ट्रीय सेविका समितीच्या सहकार्यानं महिला संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग नोंदवला, अशी माहिती त्यांनी दिली.
महिला सम्मेलन का आयोजन हुआ. अब तक करीब 44 प्रांतों में 460 सम्मेलन हुए हैं. इसमें करीब 5,61,000 महिलाएं इसमें उपस्थित थी. भारतीय चिंतन में महिलाओं का स्थान क्या है, राष्ट्रीय विषयों पर उनके बारे में जागरण हो, समाज परिवर्तन में महिलाओं का सहभाग बढ़े और सामाजिक क्षेत्र में वो अधिक आगे आकर अपना कार्य कर सके. इन चार उद्देश्य को लेकर यहाँ पर मुख्यतः ये सारे सम्मेलन महिलाओं के द्वारा आयोजित हुए और महिलाओं ने इसमें उनको प्रबोधन किया है.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवमतदारांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी मेरा पहला वोट देश के नाम हे अभियान राबवण्यात येत आहे. मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. आपण मतदान करून दुसऱ्यांना देखील आपण मतदान करायला प्रोत्साहित केलं पाहिजे, असं आवाहन शेफ विष्णू मनोहर यांनी नवमतदारांना केलं आहे.
या अभियानाअंतर्गत तुम्ही तुमचं वोट जे आहे ते देशासाठी द्या, अशी माझी नम्र विनंती आहे. सतसत विवेक बुद्धी शाबूत ठेवून मतदान करा, चांगल्या व्यक्तीला वोट द्या. तुमचं मत जे आहे ते वाया जाऊ देऊ नका आणि असंही करू नका की मतच द्यायचं नाही. मत देणं हा तुमचा अधिकार आहे, तो बजावलाच पाहिजे.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
जोशीबाई जोशीबाई, का हो केली तितकी घाई? घंटा मी तर नाही ऐकली, तरी तुम्ही एक्झिट घेतली.
दिवे लागले रे दिवे लागले म्हणजे एखाद्या अंध व्यक्तीला एखादा जरी डोळा मिळाला तरी तिच्या आयुष्यात असंच होत असेल की दिवे लागले रे दिवे लागले.
सांज अंधारून आली गौळण घराकी चालली.
गोष्टी गाण्यांच्या भेटूया पद्मजा फेणाणी आणि शुभदा सुभेदार यांना. प्रसारण गुरुवार 14, शुक्रवार 15 मार्च 2024 सायंकाळी 7:30 वाजता आणि शनिवार 16 मार्च रात्री 10 वाजता.
जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.
चुकवून आज आले आता मला निवारा, चुकवून आज आले.
रसिक हो, संगीतकार आनंदी विकास आपल्या भेटीला येत आहेत मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत.
गायला गायक भरपूर मिळतील, खूप गायक मिळतील, गायक गायिका खूप मिळतील, पण संगीतकार होणं इतकं सोपं नाहीये.
प्रसारण रविवार दिनांक 17 मार्च रोजी रात्री 8:30 वाजता आणि रविवार दिनांक 24 मार्च रोजी सकाळी 10 आणि सायंकाळी 5 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा 70 वर्षांची.
ग्राहकांच्या तक्रारींचं निवारण दरवेळी कायदेशीर पद्धतीनेच व्हायला हवं.
ही तक्रार त्यातनं बाजूला केली जाते, कारण याचं ऑनलाईन रेकॉर्डिंग होतं, त्याचा सगळा डेटा महारेराकडे ठेवलेला असतो.
का त्यासाठी अन्य प्रभावी पर्याय आहे?
ग्राहकाच्या तक्रारीचं निवारण झालं पाहिजे हा त्याचा अधिकार, हा आज सर्व मान्य झालेला आहे, जगभर मान्य झालेला आहे.
दोन्ही पार्टींना समक्ष बसून त्यांचा समाधान करणं हे महत्त्वाचा मुद्दा पकडून आम्ही त्यांना न्याय मिळवू देतो.
याच विषयावर आपण बोलणार आहोत जागो ग्राहकच्या या भागात. प्रसारण सोमवार दिनांक 18 मार्च सायंकाळी 7:30, मंगळवार दिनांक 19 मार्च दुपारी 2:30 आणि बुधवार 20 मार्च सकाळी 10 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर सुद्धा तुम्ही हे प्रसारण बघू शकता.
अपहृत जहाजाचा चाचेगिरीसाठी वापर करण्याचा सोमालियन चाचांचा प्रयत्न भारतीय नौदलानं काल हाणून पाडला. सोमालियाच्या चाचांनी गेल्या वर्षी 14 डिसेंबर रोजी XMV rain या जहाजाचं अपहरण केलं होतं. याच जहाजाचा आता अपहरणासाठी वापर करण्यासाठी ते पहिल्यांदा सोमालियन चाचांनी काल आंतरराष्ट्रीय समुद्राच्या हद्दीत आणलं. मात्र भारतीय नौदलानं लगेचच त्याला ओळखल्यामुळे चाचांनी त्यावर गोळीबार केला. मात्र भारतीय नौदलानं चाचांना जहाज तसंच त्यावरील प्रवाशांना सोडण्याचं आवाहन केलं. ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत भारताच्या लक्ष्य सेननं मलेशियाच्या लीजी जियाला 22-20, 21-16, 21-19 असं नमवत स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक मारली आहे. मलेशियाच्या लीजी जियानं पहिली फेरी 22-20नं जिंकली, मात्र त्यानंतरच्या दोन फेऱ्या जिंकत लक्ष्य सेननं आघाडी घेतली. उपांत्य फेरीत लक्ष्य सेनचा सामना इंडोनेशियाच्या जोनाटन क्रिस्टीसोबत होणार आहे. आणि आता बातमी हवामानाची. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात आज हवामान कोरडं राहील. विदर्भात तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय निवडणूक आयोग आगामी लोकसभा निवडणुकीसह काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचं वेळापत्रक आज दुपारी 3 वाजता करणार जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना पत्र लिहून विकसित भारताच्या निर्मितीकरिता सूचना देण्याचं केलं आवाहन. पंतप्रधानांच्या निवडणूक प्रचारानं घेतला वेग. तेलंगणा तसंच कर्नाटकात आज होणार प्रचारसभा. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या 11 महिन्यांमध्ये देशाच्या निर्यातीनं गाठला उच्चांकी स्तर. व्यापार तोट्यात 38% घट. जागतिक स्तरावरच्या ई वाहन उत्पादकांना आकर्षित करण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं ई वाहन धोरण केलं संमत.
पंतप्रधान सूर्या घर मोफत वीज योजनेकरिता महिनाभरात देशभरातून 1 कोटीहून अधिक कुटुंबियांनी नोंदणी केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं अभिनंदन. देशातली पहिली LNG आधारित सार्वजनिक बससेवा राज्यात होणार सुरू. बसगाड्यांचे डिझेलमधून LNGमध्ये रूपांतरण करण्याच्या प्रक्रियेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. शेतकऱ्यांच्या 1,60,000 रुपयांपर्यंतच्या कर्जासाठीचं मुद्रांक शुल्क माफ करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. आणि ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत भारताच्या लक्ष्य सेनची उपांत्य फेरीत प्रवेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहे
सुहाना.